आकाशवाणी MUMBAI, मी सूर्यकांत आवटे
आणि मी श्रद्धा मुखेडकर.
प्रादेशिक बातम्या देत आहोत. ठळक बातम्या. सेवापर्वाच्या अंतर्गत महिलांच्या आरोग्य शिबिरासाठीच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुरुवात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. प्रत्येक गावात जिल्हा बँकेमार्फत लाडक्या बहिणींना बिनव्याजी एक लाख रुपयांचं कर्ज देण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. अमळनेर ते बीड रेल्वेमार्गाचं आणि बीड ते अहिल्यानगर रेल्वे सेवेचा प्रारंभ आणि गडचिरोली जिल्ह्यातल्या एटापल्ली पोलिसांबरोबर झालेल्या चकमकीत दोन महिला नक्षलवादी ठार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज मध्य प्रदेशातल्या धार इथं महिलांसाठी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा प्रारंभ केला. नारी शक्ती हा देशाचा प्रगतीचा मुख्य आधार असून घरातली आई तंदुरुस्त असेल तर संपूर्ण घर हसतं खेळतं राहतं, असं प्रतिपादन प्रधानमंत्री मोदी यांनी यावेळी केलं. या अभियानाविषयी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
आजपासून दोन ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या अभियानांतर्गत आयुष्मान आरोग्य मंदिरं आणि सार्वजनिक आरोग्य केंद्रांमध्ये एक लाखापेक्षा जास्त आरोग्य शिबिरं आयोजित केली जाणार आहेत. महिलांमध्ये आढळणारे ॲनिमिया, उच्च रक्तदाब, मधुमेह आणि कर्करोगासारख्या रोगांची तपासणी आणि निदान या शिबिरांमध्ये होईल. तसंच माता आणि बालमृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी लसीकरण आणि पोषणावर भर देण्याचाही या अभियानाचा उद्देश आहे. या अंतर्गत आयोजित केलेल्या आरोग्य शिबिरांमध्ये जाऊन स्वतःची तपासणी करून घ्यायचं आवाहन प्रधानमंत्र्यांनी देशभरातल्या महिलांना केलं.
इन स्वास्थ्य कैंपों में इन सारी जांचों के लिए कितनी ही महंगी क्यों न हो जांच, आपको एक नया पैसा नहीं देना पड़ेगा. जांच भी मुफ्त होगी, इतना ही नहीं दवाई भी मुफ्त होगी और आगे के इलाज में आयुष्मान कार्ड का सुरक्षा कवच आपको बहुत काम आएगा. ये अभियान आज से शुरू होकर दो अक्टूबर विजयादशमी तक विजयी होने के संकल्प के साथ दो सप्ताह चलने वाला है.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडमधून दूरस्थ पद्धतीनं या कार्यक्रमात भाग घेतला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत MUMBI सह राज्यभरात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाची सुरुवात झाली. या कार्यक्रमात बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले,
कौटुंबिक गाडा चालवत असताना घरातली प्रमुख महिला असते, भगिनी असते, ती आपल्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करते, तिच्या आरोग्याची हेळसांड होते आणि म्हणूनच आज त्यांनी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान जो देशातल्या करोडो माता भगिनी मुली त्याचा लाभ घेतील, कारण खऱ्या अर्थाने अर्ली डिटेक्शन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी दहिसर पूर्व इथं या अभियानाचा प्रारंभ केला. राज्यातही विविध ठिकाणी या अभियानाला सुरुवात झाली.
आठव्या राष्ट्रीय पोषण मासाचा प्रारंभ, प्रधानमंत्री मित्र पार्कची पायाभरणी, मध्य प्रदेशात आदी सेवा पर्वाची सुरुवात, सुमन सखी चॅटबॉट यासह इतर योजनांचा प्रारंभही प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज झाला.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आज राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. पर्यटन विभागामार्फत राज्यातला साडेसात हजार तरुणांना प्रशिक्षण देण्याचा नमो पर्यटन कौशल्य कार्यक्रम आणि पर्यटकांना सुविधा देणारे नमो पर्यटन माहिती आणि सुविधा केंद्र पाच ठिकाणी उभारण्यात आल्याची माहिती पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. कौशल्य विकास विभागाच्या वतीनं स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. राज्यातल्या चारशे एकोणीस शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधून आणि पाचशे खासगी आयटीआयमधून हजारो विद्यार्थी आणि शिक्षकांनी सातशे पन्नास गावांमध्ये स्वच्छता अभियान राबवलं. MUMBI त संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात आज MUMBAI उपनगराचे पालकमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते भारतीय प्रजातीच्या पंचाहत्तर दुर्मिळ वृक्षांची लागवड करण्यात आली.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली आत्मनिर्भर आणि बलशाली भारताची निर्मिती झाली आहे. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत घडवण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासारख्या निर्णायक नेतृत्वाची देशाला गरज असल्याचं गोयल म्हणाले. भाजपच्या MUMBI तल्या प्रदेश कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. प्रधानमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपातर्फे देशभर सेवा पंधरवडा उपक्रम राबवण्यात येत असून येत्या दोन ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या मोहिमेअंतर्गत रक्तदान शिबिरं, स्वच्छता मोहिमा, आरोग्य तपासणी शिबिरं, वृक्षारोपण आणि प्रदर्शन असे अनेक कार्यक्रम होणार असल्याची माहिती गोयल यांनी यावेळी दिली.
केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्ली इथं एका कार्यक्रमात सेवा पर्वावर आधारित DOORDARSHAN साठी विशेष कार्यक्रमांची मालिका सुरू केली. यात तीन माहितीपट आणि एका विशेष कार्यक्रमाचा समावेश आहे. संकल्प की शक्ती, सुशासन का सामर्थ्य, विश्वपटल पर नेतृत्व का शंखनाद आणि कर्मयोगी एक अंतहीन यात्रा अशी या माहितीपटांची नावं आहेत. या व्यतिरिक्त प्रादेशिक भाषांमधले अनेक माहितीपट देखील तयार केले गेले असून ते DOORDARSHAN च्या प्रादेशिक केंद्राद्वारे प्रसारित केले जातील, अशी माहिती अश्विनी वैष्णव यांनी दिली.
राजनीति में एक नई लकीर प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने खींची है। उन्नीस सौ सैंतालीस के बाद में पहली बार एक ऐसा नेतृत्व आया है जिस नेतृत्व ने राजनीति को सेवा का माध्यम बनाया। राजनीति पहले भी बहुत लोगों ने की है, किसी ने अपने परिवार के लिए की, किसी ने अपनी पार्टी के लिए की, जनता के लिए, जन जन के लिए और सेवा की भावना के साथ हम सब सौभाग्यशाली हैं कि आज हमको वैसा नेतृत्व प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के प्रेरणादायी जीवन से मिला है।
सेवा आणि सुशासन या तत्वांचं अनुसरण करत केंद्र सरकारनं गेल्या अकरा वर्षात देशाच्या सर्वांगीण प्रगतीचा आलेख उंचावला आहे. या प्रगतीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाचा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या कार्याविषयी हिंदी चित्रपट अभिनेता शाहरुख खान म्हणाला,
श्री नरेंद्र मोदी जी के पचहत्तरवें जन्म दिवस पर मैं उनको अपनी हार्दिक शुभकामनाएं देता हूं। और आपका जो सफर रहा है, जर्नी रही है, जो आपकी कहानी है, एक छोटे से शहर से लेकर ग्लोबल स्टेज तक, वो बहुत ही ज्यादा इंस्पायरिंग है। इस कहानी में आपका डिसिप्लिन, आपकी मेहनत और अपने देश के प्रति डेडिकेशन दिखाई पड़ता है।
प्रत्येक गावात जिल्हा बँकेमार्फत लाडक्या बहिणींना बिनव्याजी एक लाख रुपयांचं कर्ज देऊन शासन त्यांना आर्थिक पाठबळ देईल. त्यातून उद्योग व्यवसाय करून त्या स्वावलंबी बनतील, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज व्यक्त केला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या किनगाव इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातल्या एक कोटी लाडक्या बहिणींना लखपती दीदी बनवण्याचा संकल्प असल्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. लोककल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करून लाभ देण्याबरोबरच प्रत्येक ग्रामस्थाला स्वाभिमानानं जगायला शिकवणारं अभियान आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. लोकसहभाग हा या अभियानाचा गाभा असल्याचं त्यांनी सांगितलं.
विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कागदपत्रांमधली माहिती अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत ग्राह्य धरावी, असे निर्देश उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज MUMBAI त दिले. विविध प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीची रक्कम शैक्षणिक संस्थांना आणि विद्यार्थ्यांना वेळेत मिळावी या दृष्टीनं कार्यपद्धतीत सुधारणा करण्यासाठी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज आढावा बैठक झाली.
जलसमृद्ध MAHARASHTRA घडवण्यासाठी सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांची गरज असल्याचं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अधोरेखित केलं. राज्यात हाती घेण्यात येत असलेल्या नदीजोड प्रकल्पासंदर्भात गुंतवणूकदारांशी चर्चा करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या चर्चासत्रात ते आज बोलत होते. राज्यात उभारण्यात येणारे सर्वच नदीजोड प्रकल्प MAHARASHTRA साठी परिवर्तनकारी ठरतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मराठवाडा मुक्तिदिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथल्या सिद्धार्थ उद्यानात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं. गोदावरी खोऱ्यातली पाण्याची तूट दूर करून मराठवाड्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पाणी पोचवण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. राज्याच्या विविध नद्यांमधलं वाहून जाणारं पाणी गोदावरी खोऱ्यात वळवलं जाणार असून या कामाला पुढच्या सहा महिन्यात प्रत्यक्ष प्रारंभ होणार असल्याचं ते यावेळी म्हणाले.
जानेवारी फरवरीमध्ये याचे टेंडर्स देखील आम्ही काढू आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात पुढच्या सहा महिन्यामध्ये या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यामुळे आपण जे स्वप्न बघितलं होतं की मराठवाड्यातला दुष्काळ हा भूतकाळ झाला पाहिजे, त्याकडे आपण मोठ्या प्रमाणात आता काम सुरू केलं आहे. गेल्या दोन वर्षामध्ये सात प्रकल्पांची घळभरणी ही आपण मराठवाड्यात केली. अडतीस पॉईंट अठ्ठेचाळीस दशलक्ष घनमीटर इतका पाणीसाठा नव्याने निर्माण आपण या ठिकाणी केला.
मराठवाड्यात उद्योग, पाणीपुरवठा, रस्ते बांधणी आदी क्षेत्रात होणाऱ्या विकास कामांचा मुख्यमंत्र्यांनी यावेळी आढावा घेतला. मराठवाड्यातल्या इतर जिल्ह्यातही यासंदर्भात विविध कार्यक्रम झाले.
अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ ब्रॉडगेज रेल्वे प्रकल्पाच्या अमळनेर ते बीड या टप्प्याचं उद्घाटन आणि बीड ते अहिल्यानगर रेल्वे सेवेचा प्रारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झाला. बीडच्या सर्वांगीण विकासासाठी पक्ष, जात, धर्म इत्यादी गोष्टी विसरून एकत्र काम करूया असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. या मार्गाच्या विद्युतीकरणाचं काम पुढच्या तीन ते चार महिन्यात पूर्ण होईल असं आश्वासन देऊन ही गाडी विजेच्या इंजिनावर धावेल तेव्हा वेग वाढेल आणि प्रवासाचे तासही कमी होतील असं ते म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार बजरंग सोनावणे, रजनी पाटील, आमदार पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, रेल्वेचे अधिकारी आणि इतर यावेळी उपस्थित होते.
गडचिरोली जिल्ह्यातल्या एटापल्ली तालुक्यात मोडसके जंगलात आज दुपारी झालेल्या चकमकीत पोलिसांनी दोन नक्षली महिलांना ठार केलं. पोलिसांनी घटनास्थळावरून स्वयंचलित रायफलीसह मोठ्या प्रमाणावर दारू दारुगोळा आणि अन्य साहित्य ताब्यात घेतलं आहे. मृतदेहांची ओळख पटवण्याचं काम सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. गडचिरोली पोलिसांनी येत्या एकवीस दिवसात झालेल्या दोन चकमकीत सहा नक्षलवाद्यांना ठार केलं आहे.
जीएसटी परिषदेनं अनेक वस्तू आणि क्षेत्रांमधले जीएसटी दर कमी केले आहेत. त्यात नवीकरणीय ऊर्जेसाठी लागणाऱ्या विविध घटकांवरचा जीएसटी बारा टक्क्यांवरून पाच टक्के झाला आहे. या सुधारणांमुळे छतांवर लावण्यात येणारी सौर यंत्रणा, सौर पंप आणि तत्सम इतर उपकरणांची किंमतही कमी होईल, ज्यामुळे शेतकरी, उद्योग आणि विकासकांना फायदा होऊन देशाच्या हरित ऊर्जा परिवर्तनाला चालना मिळेल. नवीन जीएसटी दर येत्या बावीस तारखेपासून लागू होणार आहेत.
हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी आज जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीची पाहणी केली. प्रशासनानं तातडीनं नुकसानीचे पंचनामे करावेत अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. वसमत तालुक्यातल्या गुंडा इथं ओढ्याला आलेल्या पुरात वाहून गेलेल्या दोन महिलांच्या कुटुंबियांची झिरवळ यांनी भेट घेतली. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातल्या गावांना विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी आज भेट देऊन नुकसानीचा आढावा घेतला.
राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करावी अशी मागणी CONGRESS विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. यासंदर्भात त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे.
राज्यातल्या बंजारा अर्थात लमाण समाजाला इतर राज्यांमधल्या बंजारा समाजाप्रमाणे अनुसूचित जमातीचे दाखले तसंच सुविधा मिळाव्यात या मागणीसाठी सोलापूर जिल्ह्यातल्या बंजारा समाजानं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी लागू केलेले हैदराबाद गॅझेट रद्द करा या प्रमुख मागणीसाठी ओबीसी बांधवांनी आज हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी इथं भव्य एल्गार मोर्चा काढला होता. ओबीसींवर होणारा अन्याय सहन केला जाणार नाही, आरक्षणाबाबत कुणाचीही अरेरावी सहन केली जाणार नाही, असा इशारा यावेळी ओबीसी नेत्यांनी दिला.
राज्यातल्या शाळांमध्ये त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासंदर्भातला अहवाल पाच डिसेंबरपर्यंत सादर करण्याचा मानस असल्याचं समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी आज MUMBAI त सांगितलं. त्रिभाषा सूत्र समितीद्वारे वेबसाईट आणि विशेष लिंक तयार करण्यात येणार आहेत. त्यावर त्रिभाषा धोरण संदर्भात मत मांडता येईल असं ते म्हणाले. प्रश्नावली तयार करण्याचं काम सुरू आहे. ही प्रश्नावली संबंधितांना पाठवली जाईल. राज्यातल्या आठ शहरात जाऊन स्थानिकांच्या तसंच राजकीय नेत्यांच्या भेटीही घेणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. राज्यात काल तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA, मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस झाला. राज्यात येत्या दोन दिवसात कोकण आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. सेवापर्वाच्या अंतर्गत महिलांच्या आरोग्य शिबिरांसाठीच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुरुवात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. प्रत्येक गावात जिल्हा बँकेमार्फत लाडक्या बहिणींना बिनव्याजी एक लाख रुपयांचं कर्ज देण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. अमळनेर ते बीड रेल्वेमार्गाचं आणि बीड ते अहिल्यानगर रेल्वेसेवेचा प्रारंभ. आणि गडचिरोली जिल्ह्यातल्या एटापल्लीमध्ये पोलिसांबरोबर झालेल्या चकमकीत दोन महिला नक्षलवादी ठार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
नमस्कार.
तर.
Next Gen G S T, better and simpler.
Akashvani MAHARASHTRA च्या MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता.